पालखी वगैरे गेली आणि सर्वात शेवटी असतात ते सेवेकरी. हे बघा, एवढी मेहनत करावं लागतं, सर्व सामान व्यवस्थित एकदम ठेवायला लागतं, पण काही लोकांना ते समजत नाही. काहीच तुम्हाला दाखवतो मस्तपैकी इकडे काकड्या सोलायला घेतलेल्या आहेत. आज नाश्त्याला काय नाना? कांदे पोहे. बघा मस्त गरम गरम कांदे पोहे आणि नाना काकड्या सोलता. इकडे लिंबू सुद्धा आणलेले आहेत कांदे पोह्यांसोबत खायला. आणि इकडे लिंबू कापून ठेवले आहेत अर्धे, जेवढे फायनली घेतलेले आम्ही नाश्ता वगैरे बघू शकता. कांदे पोहे, इकडे काकडी सुद्धा घेतली आम्ही. फायनली 12वा डबा आलेला आहे. नाना आणि कोण होता तो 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 प्रणय, प्रणय बघू शकता बाईंनी नवीन गाडी घेतलेली आहे मस्तपैकी. आमच्या पालखीचे अध्यक्ष विनोद विठ्ठल लासे यांनी.
फोटो बरं काढून घ्या आणि
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू, हॅपी बर्थडे टू you. शकता गाण्याला सुरुवात करत आहेत. गाणं शोधलाय मस्तपैकी आणि वाद्य नाही तर बॉटल घेतले आम्ही. जुगाड फक्त जुगाड जुगाड.
बोला साई बाबा की लंगडी मने बर्तन मला शिर्डीला न्याल का, लंगडी मने बर्तन मला शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का.
जय. झाले मालिश चालू आहे मस्त पायांची, डेंजर एकदम, पाय दुखतात ना शेवटी. मग सकाळ मस्त दिवस तिसरा आजचा. आज आपण शहापूरमध्ये आहोत त्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतात थोड्याच वेळात आरती चालू आहे, तोपर्यंत मी फ्रेश वगैरे म्हणजे होतो, म्हणजे चहा वगैरे पिऊन घेतात सर्वजण, ते दाखवून तुम्हाला कंटिन्यू ब्लॉगमध्ये. मग पुढं काय काय होईल ते तुम्हाला दाखवतो.
हेच बघू शकता आरती संपन्न झाली आणि पोरांनी घेतले मस्तपैकी चहा पियाला. चहा आणि काय आहे? खारी. चहा आणि काय आहे? खारी आहे का? बटर. चहा बटर आहे. सर्व मंडळी आता चहा प्यायला गेले, बघू शकता. आणि पाया पडतात अजूनही पोरं. ते आता फोटोसाठी हा. पालखी वगैरे गेली आणि सर्वात शेवटी असतात ते सेवेकरी. हे बघा एवढी मेहनत करावं लागतं, सर्व सामान व्यवस्थित एकदम ठेवायला लागतं, पण काही लोकांना ते समजत नाही ना. ना सगळ्या गोष्टी अडपून यायला लागतात तुम्हाला.
मग सगळं आटपल्याशिवाय जमणारच ना ना.
अजून वरती सुद्धा जायचं आहे, वरती सुद्धा खूप सारं सामान आहे. अजून इकडून नेट उचलायचे आहे, टेम्पोमध्ये भरायचे आहे. विचार विचार कोणाला तरी. तर आपण पण निघू. पालखी गेली पुढे मस्तपैकी. तर मी थोडा चालत जातो. नानाला दिले रिक्षा, तर माझ्यासोबत कोण नाही. पालखी तिकडे गेले ते बघा पुढं मेन रोडला. तर चला, कॉपीराईट सुद्धा याचा इश्यू आहे, कारण की गाणं वाजतंय. तर डाऊ डायरेक्ट पालखीमध्ये थोडा वेळ चालू, म्हणजे थोडा रिलॅक्स वाटेल, कारण की काल सकाळी चाललो आणि संध्याकाळी रिक्षात चालवत होतो मी पूर्ण. आज पण आता सकाळी थोडाफार जेवढा चालायचा प्रयत्न करेन तेवढा करेन, म्हणजे ब्लॉग तरी पुरा होईल, नाहीतर मग आहे रिक्षामध्येच. हे बघ थांबले, चला चल.
त्यांना निघू दे हायवेवर.
हा चला, हा तर नाना रिक्षा चालवणार आहे, थोडा वेळ मी चालेल, मग नंतर बघू आपण काय करायचं आहे.
फायनली आता जाम चालून चालून एवढे व्हिडिओ काढले ना, अक्षरशः डेंजर एकदम. याचा मोबाईल पूर्ण भरला असं 256 GB, danger एकदम सीन. जो ये तो व्हिडिओ काढायला सांगितलं, शॉर्ट व्हिडिओ तर एवढ्या झालेत ना हिशोब नाही. तर माझ्या व्हिडिओ
ब्लॉग कमी पण शॉर्ट व्हिडिओ जास्त झाला माझ्या मोबाईल मध्ये.
हा तर चला मस्तपैकी सूर्य पण आलाय वरती. आज जर दमट वातावरण वाटतंय आणि इकडे पालखी सुद्धा.
जवळजवळ हॉलच्या आसपास आले आम्ही.
काहीच फायनली आता पोहोचलोय हॉल्टवर. समोरच फूड प्लाझा आहे, तिथं आपला नाश्त्याचा हॉल्ट आहे. तर चला पटापट जाऊ. आणि गाण्यामुळे कॉपीराईट जाम यायचा इश्यू वाटतं, तरी सांगितलं मी बंद कर म्हणून, तरी चालू ठेवलंय. जाऊन दे आता काय बोलणार. तर चला जाऊ मस्तपैकी हॉल्टवर नाश्ता करू. आज नाश्त्यामध्ये काय आपल्याला उपमा वगैरे असेल किंवा कांदे पोहे. काल असं डिसाईड चाललेला उपमा किंवा कांदे पोहे, तर बघू आता काय काय आहे खायला आपल्याला नाश्त्यामध्ये. आणि जेव्हापासून चालत निघालो ना, 8-9 किलोमीटर झाला, पाण्याचा एक थेंब सुद्धा पिला नाही. आता हॉल्टवर गेल्यावर पिन. जेवढी एनर्जी होती तेवढी संपवायचा प्रयत्न केला, पण काही संपतच नाही. थोडीशी बाकी आहे, ती हॉल्टवर पोहोचेपर्यंत संपणार मला डाऊट येतं 100%. तर चला मस्तपैकी ट्रेन सुद्धा आले, कसारा पालखी सुद्धा पुढे. आता मी स्लो का झालो माहिती आहे, पालखीच्या सोबतच होतो, परत ब्लॉक करायला भेटेल म्हणून. मगासपासून जाम काही शूट केले, पण जेवढं पण शूट झाले तेवढं जरा कॉपीराईटच्या ह्याच्यामध्येच शूट झालेलं आहे.
पण दोघांचे MB आमचे.
तर बघू कसं काय होतंय, दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहू ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. बोला Om Sai ram. काहीच तुम्हाला दाखवतो मस्तपैकी इकडे काकड्या सोलायला घेतलेल्या आहेत. आज नाश्त्याला काय नाना? कांदे पोहे बघा, मस्त गरम गरम कांदे पोहे. आणि नाना काकड्या सोलता, इकडे लिंबू सुद्धा आणलेले आहेत कांदे पोह्यांसोबत खायला. आणि इकडे लिंबू कापून ठेवले आहेत अर्धे, जेवढे पाहिजे तेवढे लागतील ते अजून कापणार. असं आता पालखी आता जस्ट ठेवलेली आहे. आता आपण फ्रेश होऊ थोड्या वेळात आणि मग नाश्त्याला येऊ. बोला Om Sai ram. तर नाश्ता चालू झालेला मस्तपैकी, सर्व पदयात्र्यांनी घेतले, लाईन लावलेली, तिकडे लिंबू ठेवलेत आणि इकडे कांदे पोहे. आता जशी येतील तशी लाईन लावतील. तर काही जण फ्रेश नाही होणार तर फ्रेश होणार, तर ज्याचे त्यांनी प्लेट घ्यायची आणि इकडे यायचं. फायनली घेतलेला आम्ही नाश्ता वगैरे, बघू शकता कांदे पोहे, इकडे काकडी सुद्धा घेतली आम्ही खायला. आणि ते सर्व मंडळी आपली खाते मस्तपैकी नाश्ता.
येईल ना, 2 दिवस थांबा अजून ओढ बरी आहे. नाश्ता बघा, कांदे बाबा अजून एक घेणार का?
नाश्ता करून घ्या काका.
एक प्लेट.
सर्वांचा नाश्ता करून झालेला मस्तपैकी. आता पालखी निघेल, पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान करणार आहे. बघू शकता सर्वांना उठवलंय, आता पालखी घेतील थोड्याच वेळात.
काका ओरडायला लागला, यांना सर्वांना सांगतो उठा उठा. काका ओरड नाही ना, सांगा ना, चला उठा ना.
काय संबंध आमचा?
झेंडे वगैरे घ्या तुम्ही.
हा, जसे काय आम्ही घेतच नाही.
हा, काकानी सांगितलं म्हणून सांगतो मी तुम्हाला.
ते लोकांना काय वाटत?
काकानी चान्स मारला लगेच. हा चष्मा पुसाचा.
हे मला असतं काय? मला का बांगला तू? हे झोपायला ये तुझी. हे शेजारी काका.
ए की जय जय. थांब थांब थांब.
ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज साईबाबा की साईनाथ महाराज की.
जय जय. चला, आता पालखी तर निघाली पुढच्या प्रवासासाठी, प्रस्थान झाले मस्त पैकी. दुपारच्या हॉल्टला मस्त सर्व मंडळी निघले. अजूनही काही मंडळी येते, म्हणजे जी शेवटचा डबा आहे नाश्ता करायला बसले अजून. हे बघा, हे शेवटचा डबा आहेत, अजून नाश्ता करायला बसलेले. अजून कल्पेश आली नाही. मग अशी आपल्याला भेटली होती कल्पेश, ती अजून आली नाही. आणि इकडे घेतले दादानी मेकअप करायला. उन्हाचा त्रास होईल त्याच्यासाठी मेकअप करतोय, सनस्क्रीन म्हणून मी बोललो मेकअप करायला घेतलंय. ऊन तेवढा कडक पडतोय आणि <laughs> काय सांगतो तुम्हाला. तर चला आता कल्पेश संच बघतो आणि मग रिक्षा घेऊन आपण पुढच्या प्रवासाला निघू. बोला Om Sai ram. फायनली 12वा डबा आलेला आहे. नाना आणि कोण होता तो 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 प्रणय, प्रणय 12वा डबा. आता नाना साहेब पुन्हा घेतल्यात काकड्या कापायला आणि नाना सोबत उभा आहे कार्तिक आहे. <laughs> तर मस्तपैकी आपण एक काकडी खाऊ आणि नंतर मग रिक्षा घेऊन पुढे जाऊ. जस्ट आरती वगैरे झाली, मस्तपैकी जेवण करायला घेतलंय. येत आहे कुरकुर आमच्यासाठी, मिरच्या, इकडे काय काकडी आणि कांदा, कोशिंबीर गेले, इथं लोणचा, आणि इकडे सागरनाने घेतले लोणचा,
चना चना बोलता, चना मसाला है.
चना मसाला, चना मसाला. हे ब्लॉगर जेवायला लागला.
बघू शकता,
एक नंबर कलिंगड आहे.
एक नंबर कलिंगड.
भरत पवार या शेळकरांनी आणलेलं आहे.
कसं लागतं? मस्त गोड.
गोड आहे.
मग सगळे खावं खावं का ना? सगळे खावं ना मग असं नाही कापा.
त्याला दादाशिवाय ये, त्याला भाईने दादाशिवाय साथ ना घालना कोणी. हो, लक्षात ठेव.
तुझा भाई थांब.
बघू शकता भाईंनी नवीन गाडी घेतलेली आहे मस्तपैकी. आमच्या पालखीचे अध्यक्ष विनोद विठ्ठल लासे यांनी कालच आणले, पण ती गाडी आज आपल्या इकडे हॉल्टवर आलेली आहे. मस्तपैकी आता हार वगैरे घालतील आणि पूजा सुद्धा इथंच करणार आहेत.
ओम श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम वक्रतुंड महाकाय सर्वकोटि ओम नमः भगवते वासुदेवाय. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव स्वामी समर्थ महावीर गजानन महाराज गुरुदेव गुरुदेव दत्त गुरु भगवान की जय.
<laughs>
नारळ घेऊन, नारळ घेऊन या. गुरुदेवी माते की जय, माते की जय, माते की जय, चमडे माते की जय, भोले माते की जय, गोलाई जय माताजी.
जय जय
गोविंद हर हर महादेव. गड.
जय मल्हार.
आनंदाचा
एलकोट. नीट वाजव ना, नीट वाजव.
सगळे केक आले, गाडीला केक, बर्थडेला केक, लग्नाला केक, गुरुदाला केक.
राज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय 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 माताजी.
एकवीरा माते की जरीमरी माते की कुलदेवी माते की चामुंडादेवी माते की प्रेम से बोलो
गोविंदा महादेव. जय जय
महाराज, स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
सदानंदाचा
एलकोट.
मल्हारी मार्ग.
जय मल्हार.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
ओम नमो कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नाही, जाम गरम पडतंय.
ते पंढरपूर Sai baba रमावर, Sai baba रमावर, Sai baba रमावर, तुझ भक्ती चंद्रभागा भाव
भरत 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 थोडं पुढे घ्या. सध्या सध्या राहू दे. तर मस्त इकडे केक सुद्धा आणलेला आहे. कापा फक्त, ठेवू नका.
असा असा धर, असा धर आहे.
हा कापा, दोघे जण राहा ना उभा. हा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
की जय.
Sai baba की जय.
जय.
साईनाथ महाराज की मंडळाच्या अध्यक्षांचं हार्दिक अभिनंदन.
जय. अभिनंदन अभिनंदन.
मध्ये चालला येऊ.
घ्या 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 घ्या.
अभिनंदन. हे इकडनं काढ बरोबर.
फोटो बरं घालून घ्या आणि लक्षण ठेवलेलं आहे. 5 1 4 लक्षण वाटून घेतले.
दरवाजा उघडा का ठेवला?
हे बरोबर बरोबर. बार बार
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, ओहो बर्थडे टू you, आहा डे टू you.
हे घ्या घे.
जा जा जा, एक एक जण, प्रत्येक जण जा.
पुढच्या उठल्या
चला नेक्स्ट नेक्स्ट.
हे बरोबर आहे. हे फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
हे दोघं दोघं जण जा ना, दोघं दोघं जण जा ना. चला नेक्स्ट.
अरे फोटो फोटो कोण
अरे हातानच घ्या केक, भरू नका. चला.
हे अख्खा केक घे. या बदला उभा राहा, या बदला.
ये भाई ये.
थांबा थांबा, समोर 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 समोर. थांबा एक मिनिट, सगळी जण येते. ठीक आहे.
हे तो केक का विकलं? केक द्या सगळ्यांना जरा थोडं थोडं.
आणि आणि
वा वा, आकाश तू पहिलं ये.
<laughs> ये त्याला ये.
अरे.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम.
फायनली पालखी निघाली आहे आणि आता आमचा ग्रुप पालखी घेणार आहे. मस्त हे बघू शकता आरतीच्या हॉल्टपर्यंत, साईकृपा हॉटेलपर्यंत. तर आता पालखीच्या अध्यक्षांनी पालखी तर उचलले, पण नंतर घेताना आमची पोरं घेतील. सर्व रेडी तर झालेली आहे तिथे, बघू शकता. तर काहीच फायनली पालखी वगैरे निघाली. मगासपासून काय शूट नाही केलं, मागे डीजे वाजतं म्हणून. आणि इकडे पालखी फुल जोशामध्ये चालवलं आहे बघा, सगळे जण पालखी घेत आहे. प्रणय प्रणय प्रणय, कसं आहे? मस्त वाटतं का पालखी घेतली? का प्रभू श्रीरामांचा झेंडा समोर आपल्या हातात एक छोटीशी निशाणी आहे, अशी पकडा झेंडाच आहे. तर चला पटापट पालखी आरतीच्या हॉलपर्यंत पोहोचवायचे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. काही जर नवीन घडलं तर दाखवेनच तुम्हाला. हे वरती बघ रा, वरती बघ, अरे वरती बघ.
फायनली पालखी वगैरे निघाली मस्त. आता रिक्षावाले पण निघतील, नाना सुद्धा रिक्षा घेऊन जाल. आता मिनी रिक्षा शोधले दुसरा आणि लाईटसाठी म्हणजे तर बघू शकता. नाही हिरवा पण आहे. ट्रॅफिक जे कलर असतात ना ते कलर असतात.
जॅकेट नाही घेतलं ते, जॅकेट घालायला पाहिजे ना, असं कसं?
घाल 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 लवकर. <laughs> तर चला आम्ही मजाक मस्ती चालूच राहते अशी. आणि इथंच आपला न्यू साई हॉटेल, इथं आपली आज आरती होती. सर्व काही मी आरती शूट आमच्या NP ब्लॉगरला सांगितली होती. माझा मोबाईल फुल झाला, डाटा ट्रान्सफर करत होता, चार्जिंग पण ना. हे बघा पॉवर बँक लावून चार्जिंग करतो. एवढ्या दिवस चार्जिंग होत होती, पण डाटा ट्रान्सफरला ती जी मी पिन घेऊन आलो आहे OTG, ती लई स्लो झालं. तर मग मी पॉवर बँकची म्हणजे आपले मोबाईलच्या चार्जरची पिन लावली, तेव्हा काय डाटा ट्रान्सफर झाला. तर चला पटापट आता बघूया, निघाले सर्व मंडळी. तर आम्ही सुद्धा आता निघू इथून मस्तपैकी.
आम्ही सकाळी भेटू तुला.
याने याचा हाल स्वतःहून केला, चुकी नाही, स्वतःहून हाल केले नाही.
नाही ते आता आयडीच लावतो नंतर आणि बाम लावतो.
आयडी लावतो आणि मालिश करतो त्याची.
आणि मालिश करतो. गाईज बघू शकता, विदाउट चप्पल, विदाउट चप्पल, 1-1.5 तास लेट आहे. <laughs> ते त्यांच्या पार्टनरला शोधताय, पार्टनर गेला पुढं. आणि आमचे ब्लॉगर सुद्धा आलेले आहेत, मस्त लेट झालेले आहेत ते पण. आरामात चला, ग्रुप नाही झाला. कसा बरं वाटतं का? अजून 3 टन बाकी आहेत, होईल ना? मस्तपैकी थांबलोय आम्ही कसारा गावामध्ये जो रोड जातो तिकडे, इकडे लिहिले मस्तपैकी. आणि इकडून गाड्या एवढ्या स्पीडने येतात ना, काही बघत वगैरे नाही. डेंजर आहे बघ आता कशी टर्न मारून गेला, डेंजर सीन आहे पूर्ण. तर चला आता इथं सर्व आपली मंडळी जमलेली आहेत, ते गाणं बोलणार आहेत, ते तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. कंटिन्यू ब्लॉगमध्ये नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता गाण्याच्या लिरिक्स शोधतायत सर्वजण. तर चला बघा तुम्ही गाण्याचा मजा घ्या. बघू शकता गाणं बोलासाठी जुगाड चालले, सगळा गाणी बोलासाठी जुगाड चालले बघा.
कसाराच्या घाटाचे म्हणजे खूप सारं हे गावामध्ये, कसारा गावामध्ये जातोय रस्ता. आणि इकडं बघा गाणं बोलतसाठी जुगाड मस्त आहे की बॅनर सुद्धा आतरलेला आहे आम्ही.
मंडळी इथे बसलेली आहे.
अरे अजून पालखी पोहोचली नाही बोल.
मी बोललो ना, मी केलतो कोणत्या बोलायला, तो त्याला बॅग माझी, अरे नाना बोलतो अजून पोचलो नाही बोलतो, अजून आम्ही अजून रस्त्याला रितेशला फोन केलता मी.
तोय जाम एक गाणं.
अजून तुम्ही पण रस्त्यानं, ते पण रस्त्यानच आहेत.
आम्ही पण रस्ता मी त्याला मी लेट होत ना थोडा, म्हणून त्याला बोललो. तो म्हणतो अरे नाना पोचलो ना, आता पोचू बोलतो. बरोबर आपल्या बॅगावर माझी तुझ्याजवळ ठेव बोला.
उभं राहा, उभा बस बस.
हे बसा बसा, चला बसा चला.
पुढे ना, पुढे तर ये. मी अटकलो तर तू तरी बोलशील असं.
शकता गाण्याला सुरुवात करत आहेत. गाणं शोधलाय मस्तपैकी आणि वाद्य नाही तर बॉटल घेतले आम्ही. जुगाड फक्त जुगाड, जुगाडू माणसं आहेत आम्ही. चला रेडी.
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बोला साई बाबा की लंगडी मने बर्तन मला शिर्डीला न्याल का, लंगडी मने बर्तन मला शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, पैजण घालून स्वतः माईन जाईन, तुई तुई बोरावानी मी हो नाचीन, तुई बोरावानी मी हो नाचीन, जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का, जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, कोंबडीवाने बर्तन मला शिर्डीला न्याल का, कोंबडीवाने बर्तन मला शिर्डीला न्याल का, कोंबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का, कोंबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का, माईक घेऊन मंदिरी मी जाईन, बोबड्या वाणीने गुण बाबांचे गाईन, बोबड्या वाणीने गुण बाबांचे गाईन, माईक घेऊन मंदिरी मी जाईन, बाबांचे गाईन, तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का, तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैजण द्याल का, पैजण द्याल का, बोबड्या वाणीला
जय.
काय जस्ट पोचलो मस्त की हॉल्टवर. आणि इकडे प्रणय बघा कसा झोपलाय. जेवलं का? झाले का? ठीक आहे चला. जेवतात बघा मंडळी सगळी. आता आपण पण जेवायला जाऊ, लाईन लागले थोड्या वेळात आपण पण जेवण करून घेऊ. आणि मग ब्लॉग किती झाले त्याच्यानुसार ब्लॉग खूप मोठा झाला असेल. तर सकाळपासून जाम शूट केले आणि इकडे गाणी बोलत होते ना तेव्हा तर आम्ही खूप मजा केली आणि लाईव्ह सुद्धा केलो. तुम्ही जर बघितलं नसेल तर जाऊन बघा. जेवल्याच्या नंतरच ब्लॉग एंड करेन. फायनली जेवण करून झाले सर्वांचं आणि सर्वजण झोपले. आणि इकडे आमचं बघा काय झालं, मालिश चालू आहे मस्त पायांची, डेंजर एकदम. पाय दुखतात ना शेवटी, सर्वांचेच दुखतात असं ना, तुलाच <laughs> मालिश चालू आहे. तर चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. उद्याच्या पार्टमध्ये फुल धमाल असणार आहे. चला बाय बाय.